समविचारी पक्षासोबत युती करण्याचे आदेश. भारतीय जनता पार्टी व त्यांच्या मित्रपक्षासोबत युती होणार नाही. समविचारी पक्षासोबत गठबंधन केले जाणार असल्याचे यावेळी पत्रकार परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगण्यात आले आहे. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही त्यांना सांगितलं की आपला प्रस्ताव हा लेखीमध्ये आमच्याकडे सादर करा. लेखी प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावर विचार करू.
मध्ये साधारणतः आपल्याकडे 12 जागा लढवण्याची आमची मानसिकता आहे वंचित बहुजन आघाडी पक्षाची आणि नगरपालिकेला नगराध्यक्ष पदाचा सुद्धा उमेदवार आमच्याकडे आज तयार आहे.
हे स्वबळावर तुमच्या बळावर
स्वयंबळावर. जर यदा कदाचित आम्हाला सन्मानपूर्वक
कोणासोबत युती झाली तर?
बीजेपी मित्र पक्ष सोडून जर कोणी सन्मानपूर्वक आमच्यासोबत बसत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत पॉझिटिव्ह आहोत.
कारण ही निवडणूक आता आदरणीय सर म्हटले तसं कार्यकर्त्याची आहे. कार्यकर्त्याला मजबूत करण्याची, त्याला नेता तयार होण्याची ही एक प्रक्रिया आहे. उद्या येणाऱ्या समाजामध्ये आहे, पक्षामध्ये आहे, येणाऱ्या समस्या आहे, त्याची बांधिलकी जपण्यासाठी एक नेत्याचं ग्राउंड असतं हे. तिथून नेता तयार होतो, एक चांगला कार्यकर्ता तयार होतो, त्यासाठीच्या निवडणूक असतात. आणि श्रद्धेय बाळासाहेबांनी प्रत्येक समाज घटकाला प्रतिनिधित्व देण्याचा जो उद्देश आहे, ओबीसी असो, मायक्रो ओबीसी असो, त्याच्यामध्ये बलुतेदार, आलुतेदार, सगळ्याच पक्षांना विशेष बाब आहे की जर आम्ही स्वबळावर लढलो किंवा युती जरी केली तरी जरी सर्वसाधारण जागा असतील ओपन खुल्या, त्या सर्वसाधारण जागेवर सुद्धा आम्ही ओबीसीचे उमेदवार उभे करणार आहोत. बलुतेदार असो, आलुतेदार असो, सर्वसामान्य भटके विमुक्त समाजातल्याही लोकांना प्रतिनिधित्व देऊन त्यांना लढण्याची संधी देण्याची जी बाळासाहेबांची भूमिका आहे तीच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असेल.
आपण काय म्हणून कुठलं ध्येय घेऊन मतदारांसमोर जाणार, काय म्हणून जाणार मतदारांसमोर की आपण मतदारांसाठी आजपर्यंत तुमच्या पक्षानं काय केलं आणि तुम्हाला आम्ही मतदान का करावं, मतदारांनी काय भूमिका घेऊन जाणार?
आपला म्हणजे अजेंडा काय असणार आपला? अजेंडा काय असणार?
कारण आजची गंगाखेडची परिस्थिती जर पाहिली तर गंगाखेडमध्ये ना रस्ते आहे ना नाल्या आहेत, रस्त्यावर सर्वत्र तुम्हाला घाण पाहायला भेटेल.
आता
सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मनपूर्वक स्वागत. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना जो संदेश दिला आहे, आताच उत्तर आणि दक्षिणचा परभणीला 28 तारखेला मेळावा झाला. त्या बैठकीत साहेबांनी भरपूर काही मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यानुसार प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, कार्यकारी राष्ट्रीय सदस्य अशोकभाऊ सोनवणे, आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रामराव पानशा सर आणि जिल्हाध्यक्ष मनोहर पावळे सर यांच्या या स्थानिक या निवडणुका कशा पद्धतीने लढायच्या याची रणनीती ठरलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांचं सांगणं आहे की लोकसभा, विधानसभा ही मोठ्या नेत्यांसाठी निवडणूक असते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यासाठी असतात. पक्षासाठी राब राब 5 वर्ष काम करून त्याला त्याचं अस्तित्व टिकवून स्थानिक प्रश्न त्याला जाण असते, भान असते आणि त्यामुळं त्याला ते स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आणि म्हणून या अनुषंगानं ज्या त्या क्षेत्रातल्या नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत, सक्षम आहेत आणि ज्यांची वेदनेशी नातं आहे, या पूर्ण समूहाशी जुळून घेण्याची भावना आहे आणि शासन प्रशासनासोबत लढण्याची त्याची धमक आहे, अशा कार्यकर्त्यांना, अशा पदाधिकाऱ्यांना, अशा इच्छुक उमेदवारांना वंचित बहुजन आघाडी प्राधान्यक्रम देणार आहे. आणि त्यासाठी जी व्यूहरचना आहे, वर्तमान काळात आम्ही पाहतो की अनेक पक्षांचे जे नगरपालिकेचे, नगरपंचायतचे जे नगरसेवक होते त्यांनी काय दिवे लावले हे सर्वांना माहीत आहे. शहरातल्या, नगरातल्या, वस्तीतल्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्याचं निराकरण झालं नाही. शासनाचा आलेला जो फंड आहे त्या फंडाचं काय झालं याची दाद ते मागत नाही आणि नागरिकांनी जेव्हा प्रश्न केला तर ते उडवाउडवीची उत्तर देतात. यावर उपाय एकच आहे, वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यानंतर या सर्व प्रश्नांची उकल आणि निराकरण करण्याचं काम करणार आहे. यासाठी वंचितचे सर्व पदाधिकारी सज्ज आहेत.
या निवडणुकीच्या माध्यमातून पक्षाची आक्रमक आणि शिस्तबद्ध पद्धतीने निवडणूक लढवण्याची भूमिका आहे. गेल्या 5 ते 10 वर्षापासून एकतर शासनाने सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी समस्या आहे ती घनकचरा व्यवस्थापनाची समस्या. या समस्येवर कोणत्याही नगर परिषदेने काम केलेलं नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या ज्या काही मूलभूत समस्या आहेत या समस्येवर मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याच्या उद्देशानं येणारी निवडणूक लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत. दुसरा विषय असा की बऱ्याच दिवसापासून सातत्यानं वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्ष यांच्या युतीच्या संदर्भामध्ये बरेच प्रस्ताव आमच्याकडे आलेले आहेत. हिंगोली आहे, जालना आहे, लातूर आहे, नांदेड आहे आणि परभणीसुद्धा आहे. आतापर्यंत बऱ्याच पक्षांनी, प्रस्थापित पक्षांनी, विशेष महाविकास आघाडी यांनी आमच्याकडे संपर्क साधलेला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि पक्षाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर आणि राज्य कार्यकारिणीमध्ये झालेल्या निर्णयानुसार युती आणि आघाडी करण्याचे अधिकार हे स्थानिकचे जे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्ह्याची जी कमिटी आहे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेले आहे.
या ठिकाणी दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय मनोहर भाऊ बावळे सर, आमचे प्रशिक्षक डॉक्टर शेळके सर या दोघांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतःसुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये इतर पक्षातून आलेले प्रस्ताव, त्यांची काय मागणी असेल, आमची काय भूमिका असेल, त्या बाबतीत चर्चा करून श्रद्धेय बाळासाहेबांनी भाजपा आणि इतर पक्ष सोडून इतर पक्षाशी युती करण्याचं स्वातंत्र्य युती करण्याचा निर्णय हा स्थानिक पातळीवर सोपवलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जो काही निर्णय होईल तो चर्चा ठरल्यानंतर, राज्य कार्यकारिणीच्या मंजुरीनंतर युतीचा निर्णय घेण्यात येईल. दुसरा विषय असा की पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी संदर्भामध्ये आज वंचित बहुजन आघाडीकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांची मागणी आहे. माननीय अध्यक्षांनी जो काही संपर्क दौरा जिल्ह्यामध्ये काढला होता, जिल्हा परिषद सर्कल असतील, नगर परिषदा, नगरपंचायत असतील, यांच्या माध्यमातून आज घराघरामध्ये वंचित बहुजन आघाडी पोहोचलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या समस्याला मोठ्या प्रमाणामध्ये कसं सोडवणूक करेल यासाठी निवडणूक लढण्याचा निर्धार वंचित बहुजन आघाडीने केलेला आहे. धन्यवाद.